महानगरपालिका अतिक्रमण विभागाच्या वतीनं गुरुवारी देगाव रोडवरील डी मार्ट जवळ केलेल्या अतिक्रमणावर कारवाई करण्यात आली.
सोलापूर शहरातील सार्वजनिक रस्त्यांवरील अतिक्रमण रोखण्यासाठी सोलापूर महापालिका सातत्यानं कारवाई करत आहे. गुरुवारी देगाव रोडवरील डीमार्टसमोर असलेल्या अनधिकृत पानटपऱ्या आणि बंद असलेल्या खाद्यपदार्थ विक्रीच्या गाड्यांवर अतिक्रमण विरोधी मोहीम राबवण्यात आली. ही कारवाई विभागीय कार्यालय क्रमांक सहाच्या पथकानं संयुक्तपणे केली. या मोहिमेत दोन लोखंडी खोकी, दोन लोखंडी खाद्यपदार्थ विक्रीच्या गाड्या आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलं. या अतिक्रमणामुळं परिसरातील रहदारीला अडथळा निर्माण होत होता. तसंच रस्त्यांची रुंदी कमी झाल्यामुळं अपघाताची शक्यता वाढली होती. स्थानिक नागरिक आणि वाहनधारकांकडून या कारवाईचं स्वागत करण्यात येत आहे. सोलापूर महापालिका अतिक्रमण विभागानं यापूर्वीही व्यापाऱ्यांना आणि फेरीवाल्यांना अनधिकृतपणे जागा व्यापू नये याबाबत सूचना दिल्या होत्या. मात्र वारंवार सूचना देऊनही अतिक्रमण हटवलं जात नसल्यामुळं अखेर ही सक्त कारवाई करण्यात आली. सोलापूर महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकानं यापुढंही शहरातील प्रमुख रस्ते, चौक आणि गर्दीच्या भागात अतिक्रमणावर कठोर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. तसंच नागरिकांनी सहकार्य करावं आणि सार्वजनिक मालमत्तेचा गैरवापर करू नये असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे.